हा? नाही, जय भीम, जय भीम, जय भीम. कन्नड पैसे कुठे काय भाव तुमचं?
पुढे आहे ते. किशोर, किशोर.
हा.
खेडा किशोर.
किशोर खेरन खेडा.
हा.
मला माळीवाडा आला आला. हा.
माळीवाडा.
हा हा आपला टाईम आहे.
माळीवाडा.
आता माळीवाड्यात थांबलो आम्ही. बाबा माझ्यासोबत आहे. चॅनल बरं का बाबा आपलं?
हो ना, हो ना.
युट्यूब चॅनल आपलं Rahul Tezad त्या नावाने.
हो ना, हो ना.
हा. या बाबांनी बघा आता त्यांच्या मुलांना काय काय चाल, काय काय चालेल बाबा, दाखव बरं.
हा, हे काय
हे बा, बाबांनी आता पिशवीमधून काढ राहिले. हे बा लाडू, लाडू. हे कोणाला घेऊन चालली?
हा, नातीला.
नातीला लाडू ये, भाजी ये. अजून काहीतरी काढू राहिले बाबा.
हा, हे पाय भाजी.
ही भाजी, ही भाजी ही हरभरीची ना बाबा ही?
हा.
ही हरभरीची भाजी घेऊन चालली बाबा.
प्रसाद देवबाप्पाचा.
हा, हे देवबाप्पाचा प्रसाद आहे, प्रसाद घेऊन चालले बाबा. पहा किती लांबून आले बाबा. मुलांवर त्यांचं खूप काही प्रेम आहे, नातीवर, मुलांवर.
अजून काय भाजीला
मठ, हा मठ आणली, मठ आणली बघा बाबांनी, मठ सुद्धा आणली. हा हा. हा.